तर मामा बघा, आपण बघतो की तुम्ही म्हणजे खूप जुने आहेत, तर असे भरपूर गाडा मालक आहेत ज्यांच्यावर तुमचा खूप विश्वास आहे. म्हणजे तुम्ही जर अड्ड्यात नसाल, ज्या दिवशी येणार नसाल, तर ते म्हणजे आपली बैल पण नाही हाणत आणि म्हणजे त्यांचे फिक्स आहेत तुम्ही की तुम्ही त्यांच्या गाडीवर बसायचं. जसे आपल्या जुने डोंबिवलीचे अशोक मामा झाले, त्यांचा balma चाळीस चाळीस, त्याच्याबद्दल काय बोलाल?
हम्म.
कारण का तुम्ही सलग तीन चार वर्ष बलमाची गाडी पळवताय.
हो, जास्त बी कमी नाही, मला वाटतं पाच सहा वर्ष पळवले असेल. घाटावर बी भरपूर वेळा पळवले, इथनं पण नेतात मला मामाचा, आणि इथे मी कंपल्सरी पळवतो मी दोघं. बैल एक नंबर शाना, बैल थोडा मला मारतोच, तर ड्रायव्हर लोकांना मारतात बैल, कधी कधी घाबरतात. ती बैल जाम शाना, एक नंबर बैल, दोन्ही खांदी कडेने पळवा, आतनं पळवा, बैल कधी इकडे ना तिकडं फाटी म्हणून सोडा त्याला माहित नाही.
आज आपण बघतोय balma एवढा म्हातारा झालाय, मान खाली घालून पळतो पण मालकाची मान नेहमी वरती ठेवतो.
मान वरती हे करतो, त्याला सवयच आहे, स्वतःची मान खालती घालतो, माल मालकाची मान खालती होऊन देत नाही, वरती ठेवतो. पळायला आता बरोबर कधी मला वाटतं त्याला भरपूर वर्ष झाले असते, सतरा अठरा वर्ष झाले असते बैलाला, बैल पळतोय. पगार तेवढे बी नसते तर दहा बारा वर्ष बैल कंपल्सरी पळतोय. बैल घाटावर बी तसाच पळतोय, मुंबईला तसाच पळतोय. बैलाचा बैलाची शर्यत मी लय भारी केली तिथे, तुला सांगितलंय अगोदर मी बोललोय, त्यांना आता फडके वादळ एक नंबर शर्यत दोन केलं मी उसरण्याच्या मैदानावर.
मुंबईला हा हा तेव्हा म्हणजे काय म्हणजे फरक जाणवलेला?
बैल आता बी तसाच पळतोय, वय झालं तरी बैल दमत नाही सोडत, हा तीच राग घेऊन पळतो.
तीच रग ठेवून पळतोय बैल आता पण, जेव्हा पहिले पळायचा तसाच आता पण पळतोय.
पण आता बी तसाच पळावा बघतो, पळतोच म्हणजे तेव्हा तेव्हा पळतो मला वाटतं एक शर्यतीला आत टाकला, एक शर्यतीला बाहेर टाकला,
पण मामा आपण बघतो ना, तो बैल एवढा शाणा आहे ना, फाटी कधी सोडत नाही
शिवतच नाही पाठी, तासाच्या कडेला बी जात नाही मला, आता ओढून घेतो.
आणि दुसरा बैल जरी बाहेर जात असेल तरी त्याला आत खेचून घेतो.
जाम शहाणा बैल, त्यांची नशिबाला लय एक नंबर बैल आहे, त्यांची नशिबाला लय एक नंबर बैल आहे.
म्हणजे आताच्या काळात म्हणजे अशी बैल खूप कमी घडणार आहेत.
त्याच्या अगोदर शुगर बैल एक नंबर होता, शुगरचं शुगर एक नंबर बैल.
आणि आपण अं, त्यांच्या धावणीचा आधारस्तंभ शुगर, शुगर बद्दल काय बोलाल?
मी नाही कधी हाकला, मी बघितलंय, मला माहित आहे बैल मोठा आहे, मी पलताना बघितलंय, की मी नाही हाकला, की बैल एक नंबरचा. सगळ्याच्या मोठ्या मोठ्या गाड्या मारल्यात त्यांनी.
आता म्हणजे भरपूर जणांना माहित पण नसेल, आपला सप्त hindkesari मोठा lakshya, ज्याला आपण या बैलगाडी क्षेत्रातला देव मानतो, मुंबईला पहिल्यांदा बिनजोडमध्ये शुगर मध्ये पळालेला.
हा हो, शुगर मध्ये पळाला.
म्हणजे खूप जणांची इच्छा असते की आपण अं, मोठ्या लक्षासोबत पळावं, पण त्यांनी काहीतरी शुगरचा पळ बघितला असेल आणि समोरून त्यांना म्हणजे फोन वगैरे केला की आपण पळू.
हा मग मोठा लक्ष बी ना, हा कडेनीच पळाला बैल, उजव्या खांदी कडेनी पळाला, उजव्या खांदी आत ना पळाला, डाव्या खांदी त्या त्याला शिकवलं असेल, ती डाव्या खांदी कधी मुंबईला पळवत नसते ते. शुगर हा दोन्ही साईड पब्लिकनी पळाला, हा बैलाचा काही विषय नव्हता एवढा. बैल बी त्याला पळव त्याच क्वालिटीचा पळवत होता ना मुंबईला कंपल्सरी बैल होता.
आणि तो मेन म्हणजे बंदीच्या काळात सापडला बैल.
हा बंदीच्या काळात.
आणि जर आ- तेव्हाची बैल आत्ता या सीझनला चालू असती तर तुम्हाला काय म्हणजे शर्यतीत काय वेगळा फरक दिसला असता का?
हा ती बैल असती ना तर जाम फरक असता. एक नंबरच्या बैल होती नाही, बैल पब्लिकला अशी ठाम. या आता समजा बॅरिगेट लावतात, आता एवढं कमिटीने एवढी स्ट्रिक्ट केलं ना, बैलाला हानीमार तर त्रासच होत नाही. बायचान्स कधी जरी बैल बाहेर गेला तरच बॅरिगेट मध्ये घुसायचं, बैलाला हानीमारक होत नाही, तर बैलाला तकलीफच नाही, तर माणूसच घुसत नाही. ही थोडीशी पोरं आहेत काही सट्टे लावायला घुसतात, त्यांना बी कमिटी जे मैदान आले ते उभे करत नाही, ते बी बाहेर बाहेर हाकलतात. पहिलेच्या काळात कसं होतं, ही पहिले जी पब्लिक नाव सांगितलं ना, शुगर बिगर तुफान बोल, मोठा lakshya बोल, ही बैल जी पब्लिक ठाम होती माझ्या विद्या, ही यांना कधी पब्लिक आडवी होते, ही पब्लिकच्या मधलेच पडणार पडणार.
पब्लिकला चिरून पडायची. जसा आपला आपला अं, भारत केसरी mathur झाला, पब्लिकला चिरून पळतो.
हा तसं तसंच आधी mathur आता आला, त्या अगोदर ती mathur जसंच पब्लिक चिरून पडतो ना तसंच ती बैल आहे टोपची. आता तो मोठा लक्षात देवच आहे, जसं बकासूरला देव मानलेला आहे घाटावर, तसं मुंबईला बी तो आपला.
देव मानतात.
त्यानंतर मोठा sonya आहे पन्नास पन्नास तो आला.
पन्नास पन्नास सोनारपाड्याचा.
माझ्याकडे आता आमचे बैल ती माझ्याने काल गाजवलाय की तुफान जास्त वर्ष नाही जगला, फक्त मला वाटतं तीन चार वर्ष जगला. की तुफान लहानपणापासूनच लहानपणापासून टॉपच्या बैलामध्ये पलाची धमक पहिल्यापासून त्यांनी ठेवली. मेरा बी पलाला, एवढी धमक कुठल्याच बैलात नव्हती. एवढा वासरामध्ये जेव्हा वासरू हातात मध्ये होता तो जास्तीत जास्त सतरा अठरा महिने असेल, ती एवढी टॉपच्या बैलात पळाली, एवढी त्याची धमक कुठल्याच वासरामध्ये आतापर्यंत नाही. पळतात बैल, नाही बोलत नाही, एकशे एक बैल पळतात मुंबईला बी, भारी भारी बैल पळतात. ते आदत मध्ये आहे का सोन्यावरही पळायचं काही खायची कामं नाहीत.
हो,
आदत वासरांनी सोन्यामध्ये पळायचं काही खायची कामं नाहीत.
पण मामा बघा, मुंबईचा खेळ आणि घाटावरचा खेळ तुम्हाला काय फरक जाणवतो का?
हो भरपूर. ते तिथे तीन फेरे, इथे दोन फेरे, एक फेरा होतो, दोन फेरा होतो. हीच बैल घाटावर जातात, तीच बैल मुंबईला पळतात, एवढं त्याला काही विषय नाही.
पण आपण बघतो घाटावर पळायचा म्हणजे सोपं काम नाही. तीन फेरे पळायचा बोललं की दुसऱ्या फेऱ्यातच बैलाचा पूर्ण कस निघतो आणि तिसऱ्या फेऱ्याला बैल पूर्ण डाऊन होतो. पण म्हणजे ज्याच्यात खरी धमक असते तो तिसरा फेरा पार करतोच आणि एक नंबर करतो.
हो बैल तिथे घाटावर पळायचं काही साधे कामं नाही. म्हणजे पहिला फेरा काढला तुम्हाला सेमी सेमी पास करणार, सेमी पास केला तर फायनल तुम्हाला खेळणार आहे. पहिलेच्या काळात फायनल बी होत नसेल, कारण तेवढ्या गाड्या एवढ्या नव्हत्या, ती फायनल रात्री व्हायची, रात्री रात्री सुटायची. मी बघितलेलं आहे स्वतःनीच. आमची बैल बी देवा पळायची चांगलीच, मग ती घाटावर असायची. आताही बघतो गाड्या सातशे आठशे पाचशे गाड्या कंपल्सरी नोंद असतात मोठे मोठे मैदान. आता मला वाटतं कोरेगावचं मैदान आता मोठा आहे दोन तारखेला, हे आपलं एक मे उसाटण्याचं मैदान झाल्यावर ते लगेच बरीचशी बैल मुंबईची तिकडे जाणार आहेत.
दोन तारखेला एक मेला उसाटण्याचा आहे.
तिथे बी फायनल रात्रभर तिथे त्यांचं नियोजनावर स्ट्राईक असतो. सकाळी आठ या नऊ वाजता गट चालू करतात. पहिले असं नसत, बारा एक दोन वाजता चालू व्हायचं ना, संध्याकाळी दोन तीन घंट्याचं मैदान संपायचे. तेव्हा बैल कमी, बैल टोपची.
पण मामा जसे आता तुम्ही बोलले की काळोख पडल्यावर पण गाड्या पळतात, आपल्या इकडे पण तेच होतं. आणि म्हणजे काळोखात गाड्या पळाल्या ना की समोर बैलाला काय आहे, काय दिसत नाही, काय काय बैलांना दुखापत सुद्धा होते.
हो ना, आता मी बी पळवतो. संध्याकाळ झाली ना का मी बघतो त्याशी कोनगावला पण संध्याकाळ झाली तर तिला मी सोडायला लावली गाडी. अंदाज झाला मी पळवत नाही, मी मी स्वतः पळवत नाही, मी सामन्याला पळवणार नाही. मी त्याला सांगितलं बा अंदाज झाला मी ड्रायव्हरचा आदेश बनवल्याबद्दल मी प्रत्येकाला मला सांगणं काम आहे की संध्याकाळच्या वेळी गाडी कधी पळवायची नाही.
बरोबर.
बैलांना ते हाणामारी होते ना, आपल्याला काय झालं कोणाला माहित पडेल थोडीशी गाडी कुठे बाहेर गेली तर गाडी गवसालाही पाहिजे, ड्रायव्हर गवसाला पाहिजे. त्याला समजा तिकडे कुठे लागलंय तिथून लवकर नाही भेटला तर तो गेला कामात ना. आता भेटला तर समजा दवाखान्यात नाही ती थोडाफार मारला तर ठीक आहे, जास्तीत काही डोक्या बिक्याला मारला तर काय करायचं. म्हणून संध्याकाळी मीच नाही, मी कोणाला सांगतो पळून देत नाही. आता इथे पण घाटावर बी संध्याकाळी फायनल होतात, ते फोकस लावतात आणि आपल्याकडे बी बॉम्ब मारतो मी. त्या दिवशी एकाला बॉम्ब मारले, काय रे बोलू तू, नाही मी जात नाही, बोलू तू खोटा बोलतोय, तू बोलतो मी घरी जायचं आहे आणि तू जाऊन संध्याकाळी गाडी हाकलंय, हे चुकीचं आहे तुझं बोलू, नाही तर माझी चुकी झाली नंतर. मग असं करायचं नाही. हात तर खेळाय ना खरा. संध्याकाळची आपण ड्रायव्हिंग करतो, आपण सांग ना मालकांना की संध्याकाळी तुम्हाला बी धोका आहे, मला बी धोका आहे, का एक शरीर आपण दुसऱ्या दिवशी खेळू, मी त्या दिवशी खेळली पाहिजे का? तर बैलांना दिसत नाही. संध्याकाळची वेळ असते, बैलांना भूक लागली असते, अख्खा दिवस बैल काढलेला असतो उन्हात, त्यांना असं वाटतं कधी पळून जातो कधी आणि मी आम्ही सुटतो कधी आणि घरी जातो कधी. जसे आपल्या माणसाला असं वाटतं का अख्खा दिवस आपण एवढी जे मेहनत केलंय, घरी जातो कधी, आंघोळ करतोय, जेवतो कधी, झोपतो कधी. संध्याकाळी कुटुंबाचे ड्रायव्हरांना विनंती आहे का संध्याकाळी कोणी गाडी पळवावी नाही, अंधार झाला तर नाहीच नाही.
तर मामा तुमचा आवडता बैल कोणता आहे बैलगाडी क्षेत्रातला?
भरपूर आहे असे दोन
असा एक म्हणजे असेल ना, मुंबईचा असो किंवा घाटावरचा असो.
मुंबईचा आता स्वतःची बी आमची होती. आमचा बैल आता संजय मग पिकअपवर फोटो होता काढला आम्ही, मेला तर बाहेर नाही गेला, रात्रीच फायनलला पळाला. आम्ही बी रात्री इथे शर्ती करतो. त्यानंतर मला सगळे असे आवडता बैल आमचा बैल पहिले मेला तुफान.
तर आता आपण बघतोय कमिटीने म्हणजे प्रत्येकाला हेल्मेट दिले, जेवढे पण आपले गाडी हाकलतात, पण काय काय जण म्हणजे हेल्मेट नाही घालत. आता आपण देसाईच्या अड्ड्यात बघितला तर भरपूर जणांनी हेल्मेट नव्हता घातलेला. कमिटी म्हणजे सारखी बोलत होती की हेल्मेट घाला, गाडीला निकाल देणार नाही, पण तरी पण जे ड्रायव्हर होते त्यांनी हेल्मेट नव्हता घातला. कमिटीने म्हणजे निर्णय पेंडिंग ठेवला, सांगितलं की आम्ही ग्रुपवरती निर्णय देऊ संध्याकाळी. काय बोलाल तुम्ही, म्हणजे जे हेल्मेटच घालत नाहीत सांगून पण?
याच्यासाठी कमिटीने चांगला नियम करले, ते बी माझ्या सोबतात का मामा तू करशील ते, कारण की ड्रायव्हरचा आदेश बनवल्याबद्दल तर हे निर्णय मला घेणे गरजेचं आहे, मी घेतो बिन. मी भरपूर वेळा सांगितलं ड्रायव्हरना की हेल्मेट ही आपली सेफ्टी आहे, कमिटी सेफ्टीसाठी एवढं करते ना, भरपाई बी इथे मारायला लागले, दिली बी आहेत भरपूर जणांचे हात मोडले, पाय मोडले, त्यांना भरपाई बी दिले. पण आता एक विषय आता ओढ्या झाला का आता तो पोरगा अजून कोमात आहे, त्याला बघितलं तर त्याची व्हिडिओ बघितलं मी, त्याची बघितलं तर अंगाला काटा मारतो, एवढी परिस्थिती बेकार आहे. डोक्यात मार लागला म्हणून भेजा भेजाला जास्त मार लागला म्हणून म्हणून हेल्मेट हा सगळ्यात जास्त सेफ्टी ड्रायव्हरांनाच आहे, आणि डोक्याला मार लागत नाही. मग ड्रायव्हरांना याच्यासाठी म्हणतो काय बी करा, हेल्मेट यूज करा. हेल्मेट नाही यूज केलं तर मालकावर दोष देतो, कारण मालक स्वतः बिगर हेल्मेटचा ड्रायव्हर बसवतोय, त्यांनाही नियम माहित आहेत का हेल्मेट नसला तर आपल्याला हार देणार, तरी तुम्ही बिगर हेल्मेटचा ड्रायव्हर बसवता म्हणजे तुमचीच गलती आहे ना, ड्रायव्हरची तर आहेच गलती. त्याला समजत नाही का आपण हे पाचशे हजार भेटते आपल्याला, की कुठे बाहेर गेली गाडी आणि पडल्यावर काय होईल आपल्याला काहीच गॅरंटी नाही. तर ड्रायव्हर हा सकाळी घरनं येतो तो सुखरूप येतो मैदानामध्ये, की घरी सुखरूप जाईल याची काहीच गॅरंटी नाही आमची. आम आमचा हा खेळ जरासा रिस्कीच आहे.
रिस्कीच आहे. आता आपण बघतो मामा, तुम्ही म्हणजे या क्षेत्रात आले, पण तुम्ही म्हणजे कसं काय ठरवलं की मी ड्रायव्हरच बनीन?
काय झालं माहिती आहे का, मी लहान असतानापासून आमच्या वडिलांनी नेरूळहून गाडी घेतली एक हरण्या लक्षाची, तेव्हा खोंडे होती. मी तेव्हा सात आठ वर्षाचा असेल, वडील बी लगेच थोडीसच वारले, म्हणजे वर्षभरात बैल वडील वारले. मग ते बैल घेतलं तर भावानी ठरवलं, दोघा भावानी दोन नंबर आणि एक नंबर वाल्यांनी का हा शोक चालू ठेवायचा. मी सगळं लहान असल्यामुळं ते शोक चालू ठेवण्यामुळे मी लहान असल्यामुळे थोडं थोडं बैलात घुसलो, शाळेमध्ये जायचो, बैलात घुसलो, तर मग मोठा थोडा झालो, बैलांचं करायला लागलो. मग केलं तर मध्ये गावातली बैल होती आणि मी त्यांच्या बरोबर जायचो. नंतर बैलाजवळ बसलो, बैल पकडायला लागलो, सोडायला लागलो. मग एक दिवशी काय स्वतःच मी गाडीवर बसलो. तिथे संदीप गाव आहे, तिथे बिंजोरचे एक नंबर त्या काळात शर्ती व्हायच्या, तिथे पहिला फेरा काढला मी. आमचा तेव्हाच्या गाडीचा बैल बी मी तिथे पळवलाय हरण्यामागून,
म्हणजे तुम्ही जी पहिली बैल घेतलेली, ती गाडी घेतलेली,
त्यातनं पहिला बैल बी मी पळवला हरण्या म्हणून ते फेरा काढलाय. ती आमची अशी बैल होती का आमचा काका एकटा सकाळी सहा वाजता घेऊन जायचा, त्यांना पोरगा बी नाही बरोबर, एकटा घेऊन जायचा, बैल त्या रस्त्यात नेणार, तिथनं वरनं खालती आणणार, स्वतः फिरवणार, उभं करणार, येऊन छकड्यात बसणार, आणि बसल्यानंतर हुशार बोलणार तेव्हा बैल निघून जायची.
म्हणजे तेव्हा म्हणजे एवढी शांत बैल होती, हुशार होती,
शानी बैल बी शांत बैल होती. मग तेव्हा मी पहिला बैल स्टार्ट केला, तेव्हापासून सुरुवात झाली.
मग तेव्हापासून तुमची सुरुवात झाली. तर मामा बघा, आता हा आपण बघतो जॉकी म्हणजे खूप रिस्की काम आहे, पण तुम्ही घरातून निघता तेव्हा म्हणजे घरच्यांचा कस- कसा प्रतिसाद असतो? कारण का आपण तर घरातून निघतो सुखरूप, पण अड्ड्यात गेल्यावर काय दुखापत होईल, काय होईल ते आपल्याला पण माहित नसतं, पुढचं काय होईल.
घरनं निघतो ना तेव्हा बायको पोरा बी जवळ जोडीला येतात. जेवण केल्यानंतर मग बायको बोलते स्वतःहूनच का सुखरूप जा, सुखरूप या, का लक्ष ठेवा स्वतःवर, कारण की एवढ्या तुम्ही गाड्या ऊन पडतो, रात्री संध्याकाळ होते, गाडी कशी बी सुटते, ते बी टीव्हीला बघतात ना, चालू असते लावी, हा कोण कोणतरी इकडे तिकडे गाडी गेली बघतात, मग त्यांनाही भीती वाटते का आपला नवरा बी गेलाय, तर काय होईल काय गॅरंटी नाही.
बरोबर, लाईव्ह चालू असतं.
मग ती बी प्रार्थना देवा इकडे करतात, जसं माझा नवरा सुखरूप गेला तसं येऊ द्या. असा प्रत्येक जण काही जण वडील बोलतात का माझा पोरगा बैल क्षेत्रात ड्रायव्हर झाला चांगला, तो गेला तर तो बी सुखरूप येते. काही जण बोलतात माझा भाऊ गेलाय, आई बोलते माझा मुलगा गेलाय, ड्रायव्हर झालाय, गाडी हाकला गेलाय, तो बी सुखरूप यावा. ही प्रत्येकाची घरच्यांची इच्छा असते का आपला नवरा जावं, मुलगा जावं, भाऊ जावं, ही प्रत्येकाची इच्छा आहे का आपला माणूस गेला जसा सुखरूप घरी यावा.
मामा, बंदीच्या नंतरची तुमची सर्वात आवडती शर्यत कोणती जी तुम्ही कधीच विसरू शकत नाही?
तसे बघा उसटणारा फडके ह्याच्या बरोबर आमचे भरपूर माझी शर्ती झाल्यात, समीक्षेचे झाल्यात म्हणजे फडके यांच्या.
आपले पंढरीशेठ फडके.
ते माणूस लय भारी खेळण्यामध्ये, हार असो जिंकत असो काहीच मतलब नाही, शरद झाली पाहिजे. बंदीच्या काळात ते कुठे बी खेळायला यायचे, सातारा बी खेळायला यायचे नाही इथे बी. तेव्हा तुफान आणि sonya ही कंपोज झाली होती शरदाची. एक दिवशी balma असू जोशी जुळलं मिली त्यांचा balma, आता आमचा वय झाली बैलाची, पिपा अजून बैल तसं तसं पळतो, शाना बी तेवढाच आहे, त्याला काटेमानी balma असायचा तो balma आणि हा balma ही आता फडके यांचा बादल आणि फडके शेठ यांचा राजा, ही एक नंबर शर्यत झाली.
पळतो पळतो.
माझी गाडी लेट सुटून मी गाडी मारली ती, तेव्हा काठीची बोली होती, ती मारली ती गाडी, ती जाम सुटची शर्यत झाली तेव्हा ती झालती. एक अजून balma आणि रतन ही गाडी कोणा हरत नाही, सरपंच आणि शंभू तेच पेराचे सरपंच, ही गाडी बी एक टॉप मध्ये झालती.
आता तुम्ही जसं बोलले काठीची होती तेव्हा, आता कमिटीने खूप चांगला निर्णय काढलाय की म्हणजे काठी टोचन वगैरे काय द्यायचं नाही, म्हणजे बैलांना मारायचं नाही, शेपटी फक्त शेपटी पण चावायची नाही, फक्त हाताने हाकलायची बैल.
आता कमिटीचा नियम तर एकच नंबर लावलाय, तो नियम मी बी पाळतो आणि मी पुढचा नाही पाळला तर ड्रायव्हरला पाळावा लावतो. काय झालंय पहिले जाम मारायचो बैलांना, कुठे सिस्टम थोडी बदली व्हायला पाहिजे. जसं दिवस बदलतात, दिवस वाढतात, तशी बदली बदली होत जातात. चावा घ्यायचा बंद केलाय, उपं घालणं बंद केलाय काठीनी, आसूट वाजवणं बंद केलाय, टोचा मारणं बंद केलाय, भिंगरी लावायची बंद केलाय. हे सगळे नियम माणसासाठी चांगलेच आहेत. जनावराला तुम्ही तकलीफ द्याल जर आपल्याला पुढे आपल्याला बी भोग भोगावं लागणार.
आज न उद्या त्याचं आपल्याला भेटणारच आहे. तर मामा आता बघा, आपले जी घाटावरची मंडळी झाली, शेवाळे आबा झाले, अजून भरपूर जण झाले, त्यांनी ड्रॉपिंग टेस्ट काढले, त्याच्याबद्दल काय बोलाल?
त्यावेळी ते लय भारी नियम काढले साताऱ्याला. साताऱ्याला असे भरपूर आहेत का टोचनमध्ये बैल पलवतात, त्यामुळे लय फरक पडला. बैलांना लाईफ कमी, या टोचनचे मुला बैल जास्तीत जास्त मला वाटतं सात का आठ वर्ष जगणार, त्याही पुढे बैल जगू शकत नाही. आमच्या स्वतःच झालं एकोणीस वर्ष पहिले बैल आहे तो वीस वर्ष जगलेला आहे. इथे या गोट्यात एकदा मेला आहे तो एकोणीस वर्ष जगलाय, मामा इकडे मेला आहे तो वीस वर्ष जगलेला बैल. पहिला बैल वडिलांनी घेतला हरण्या, ही लाईफ आहे ना बैलांना, कारण की तेव्हा एकच फेरा पडला आणि पेंड्यावरची बैल. आता खायला भरपूर आहे, दूध असतो का सगळं काय घालतात, पेंड घालतात, दूध घालतात, उडदा डाळ घालतात, मक्का खायला चांगला असतो, ऊस, कडबा, बोला काय बी खायला चांगला असतो सगळे जनावर.
आता भरपूर काजू बदाम सगळं टाकतात.
पहिले हा खेळ एवढा खायला नव्हता, दाना पण नव्हता एवढा खायला होता, ती लाईफ कमी होती. देवाची कालाची जी साताऱ्याची बैल होती ना ती जगायची, ती आताची बैल नाही जगत.
मग तेव्हाच्या बैलांमध्ये आणि आत्ताच्या बैलांमध्ये काय फरक जाणवतो का?
अरे भरपूर जाणवतो. तेव्हाची बैल लय मोठी मोठी, मी तेव्हा लहान होतो तेव्हापासून बैल जातो, कारण भावांचा पहिले मला वाटतं त्या काळात ना किसना मडवी आयरी बीबी हे साताऱ्याला जायचे. त्यानंतर रामभाऊ उंदरे म्हणजे मानेरचे आहेत, ते घाटावर मध्ये आणि ते मडवी आयरी हे घाटावर मध्ये, तेव्हा भाऊ त्यांच्याबरोबर जायचा. तेव्हापासून भाऊ जायचा, मग भावाने बी तिथनं एक बैल आणला होता तेव्हाच्या खाली. त्या त्या गोष्ट झाली वीस वर्ष वाहून गेली गोष्ट. मग त्यात विष्णू वारले, रामभाऊ हे बी वारले, आपला कृष्णा मडवी हे बी वारले, त्यांच्या गाड्या बी हाकल्यात. रामभाऊ जसे आहेत ना उंदरे मागून त्यांचं बी बैल हाकलेत. आता बी गेलं तिघ वर्ष मी हाकले. पहिला मुंगण्याचा बैल पडतो, बादल मुंगून बैल पडतो, चांगले चांगले जनावर पडतात, त्यांची बैल हाकल्यात. ती घाट घाटावर बैल एक नंबर आणायची. म्हणजे तेव्हाची कालाची बैल बी मोठी आणि चांगली बैल.
तर मामा बघा, आपण बघतो या बैलगाडी क्षेत्रात खूप तरुण पिढी उतरले, त्यांचा म्हणजे बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा आहे.
हम्म.
ते अं, म्हणजे या बैलगाडी क्षेत्राकडे ना एक व्यवसाय म्हणून बघतात, व्यापार म्हणून बघतात, सट्टेबाजी वगैरे असं या सगळ्याकडे बघतात ते. काय बोलाल?
आता नवीन पिढी तर ही परंपरा चालवायला पाहिजे, ते वेगळेच खेळ खेळतात. आता नवीन पिढी आहे तेवढा तर बदल होणारच. काय प्रत्येक पोरगा सांगून तर ऐकणार नाही कोणता, तो घरच्यांचा नाही ऐकत आपल्या कोणता जास्त ऐकणार आहे, त्या कानात नाही ऐकणार या कानात सोडणार आहे. नवीन पिढीला समजायला पाहिजे का जुनी पिढीपासून वडिलांच्या आजोबापासून हे शर्ती चालू आहेत, तेव्हापासून चालू आहेत. म्हणजे आपल्याला आताच्या पिढीमध्ये आपल्याला संधी भेटली का हा शौक चालू ठेवू शकतो आपण, हा छंद पुढे चालू ठेवू शकतो.
पुढे चालू ठेवू शकता.
तुम्ही शिकायला पाहिजे ताई, थोडाफार सट्टा खेळा, ते एवढा बी नाही खेळा पाहिजे का तुम्ही स्वतःचे बी खिशातले पैसे घालवणार आणि कमाई काय करणार. तुम्ही कमवतास, काही जण बिल्डराचे पोरं आहेत, काही जण धंदेवाले आहेत, काही जण नोकरीवाले आहेत. ते तुम्ही तसं नका करू. आपली पिढी पुढे कसं जाईल, आपल्याला म्हणजे बैलापासून कसं पुढे नेता येईल, पुढे जाता येईल हे पहिले बघा. तुम्ही सट्टेबाजी नका जास्त करू, याच्याने काय तो वाद होतोय. काही ना काही पोरा एक बोलतो मी पैसे लावले म्हणून तो बादशाह वाघ टायगर काही ना काही बोलतो.
आता तुम्ही बादशाह जसे बोलले, आता आपण अं, म्हणजे बघतो शर्यत जेव्हा सुटते किंवा शर्यत झाल्यावर जी तरुण पिढी आहे किंवा आपले जे जुने काय काय गाडा मालक आहेत बोलतात बादशाची गाडी मारली, बादशाह आहे, वाघ आहे, याच्यावरून आहे ना वाद वाढत जातात आणि मग वाद एकदम टोकाला जातात.
हम्म. आता रोजच ग्रुपला बघतोय किती जणांनी समजावते आपण. मी बी आता वयाने थोडा कमी आहे, म्हणजे इतर आता गाड्या मला काय बोलतात त्यांच्या काही काही आहेत, काही माझी बारके आहेत, काही माझ्या लेवलला आहेत. तेच बघा आता भांडण चालू असतं कोणाचं कोणाचं, का तो त्यांनी कपडा काढला, तो नाचत होता, जिंकले त्यांनी थोडाफार तर आनंद करावा, नाही केलाही पाहिजे, नाही तर अख्खा दिवस शर्तीना घालून काय करायचंय तिथं आपल्याला थोडासा आनंद बी करायला भेटत नाही, तर शर्ती काही मतलबच नाही ना गोष्टीला. या जास्ती नाही, बो तोंडात काही बी शब्द वापरून साम सामन्यावर राग येईल असं काही वा- करायला पाहिजे.
समोर समोरच्याला राग येईल असं काय बोलायला नाही,
शिव तर नाही तोंडी काढायला पाहिजे.
कारण का बघा बैलगाडीचा खेळ आहे, आज जीत आहे तर उद्या हार आहे. जर आपण आज त्यांना हिनवलं तर समोरचा पण आपल्याला उद्या हिनवेलच, मग तेव्हा आपल्याला ती म्हणजे सहन करायची ताकद पाहिजे आपल्यात.
हा नक्कीच, तिथं मेन गोष्ट खरी आहे ना, का आज आपण जिंकलोय, आज जाम उड्या मारल्या आपण, उद्या त्याने टाकल्यावर काय ती ती सहनशक्ती आपल्याला पाहिजे ना सहन करण्याची. बघू तेवढंच करा जेवढा आपल्याला झेपतोय आणि सामन्याला झेपेल ना तेवढंच एन्जॉय करा, इतर काही एक्स्ट्रा बोलू नका का सामन्यावर राग येईल असा काही.
तर मामा आता तुमच्या दावणीला किती नंदी आहेत?
दोन, हा एक वर्ध राजवीर म्हणून आपल्याला गिफ्ट दिलाय आणि रायफल म्हणून वासरू आहे.
कोणते कोणते? राजवीर हा किती महिन्याचा आहे?
यो नऊ महिन्याचा,
नऊ महिन्याचा.
आता एक मेला नेणार आहे त्याला.
उसाटण्याला आपल्या.
हा एक मे बोलून नवीन सुरुवात करू काहीतरी बघूया. भरपूर जणांचे कोंडे पडतात
मग आता याला पब्लिकने पळवणार की आतून पळवणार?
आतनं, तो बैल आहे जो वासरू आहे तो बाहेर न पळतोय, मग याला आतनं पळवणार, दुसरा बैल भेटला तर मग याला बाहेर न पळवणार.
तर मामा आपण बघतो आता म्हणजे घाटावरची जी मंडळी आहे ती आपल्याकडे म्हणजे वेगळ्याच दृष्टिकोनातून बघते. ते त्यांचं म्हणजे कसं म्हणणं आहे की मुंबईचा खेळ झाला म्हणजे भांडणांचा काल.
असं काय नाही, साताऱ्याला भांडणं होतात, तिकडेही भरपूर इथेही भांडणं होतात.
पण आता आपण बघतो आपल्या इकडे जेवढ्या पण शर्यती होतात ना मैत्रीपूर्णच करतोय आपण.
हा भांडणं काय होतात म्हणजे नवीन पिढी आहे ना थोडी इकडे तिकडे बोलून जाते, काही ना काही काही मला भांडणं होतात, दुसरा काही विषय नाही. कोणता कपडा काढतो काही ते वेगळं कमेंट करतो, इंस्टाला टाकतो, युट्यूबला हा काय मग
कमेंट, आता तुम्ही बोलले कमेंट, आता कमेंट सेक्शन मध्ये आपण बघतो म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळं काय ना काय बोललं जातं.
हा मग त्याला बघ खरा मालक असतो ना त्याला काही समजा. तसं आता अनिकेत जोशी, आता यांचे वडील अशोक अशोक मामा आहेत, आता यांना माहिती आहे शरद जिंकल्यानंतर त्यांना माहिती आहे फक्त आपल्या बैलाला गुलाल करायचा, फोटो घ्यायचा, गुलाल लावायचा, कमेंट काय करणार.
अशोक मामा,
आता समजा कुठल्या पोराने केलंय, आता समजा त्यांच्या मुलांनी केलं नाही त्याच्या जोरदार कोणतरी केलं का काय तर लिहिलं बाप तर बाप आहे, बापाच्या बरोबर कोणी खेळायचा नाही, हे असे कमेंट काही ना काही करतात.
त्याच्यामुळे वाद होतो. पण आपण बघतो ना मामा, जे म्हणजे गाडा मालक असतात त्यांच्यामध्ये काहीच वाद नसतो, पण हे जे कमेंट करणारे असतात ना त्यांच्यामुळे वाद निर्माण होतात.
हा होतातच ना. हे तुला कमेंट काय काय लिहितात, बाप बाप आहे ते बेटा बाई बेटा आहे, बादशाह आहे, वाघ आहे, शेर आहे, डायलॉग बाजी काय तर लिहितात.
हे कुठे ना कुठे बंद झालं पाहिजे.
हे बंद झालं पाहिजे. याच्याने ही पिढी पुढे नाही चालणार, कमी होणार आणि भांडणं जास्ती होणार. मग ते थोडंसं नाव आपल्या मुंबईमध्ये थोडंसं खराब चाललंय, बिंजोमध्ये भांडणं थोडे जास्त होतात.
आपण म्हणजे तरुण पिढीने,
ही भांडणं काही एवढी बी होत नाही, लगेच ते मिटून जातात. कमिटी एवढी सक्षम आहे तर भांडणं जास्त होऊन देत नाही. जागेवर असेल तर नाही होऊन देत. त्यांना माहित पडला एका तरी कमिटीमधलं कोणाला माहित पडला तर तिकडे काय झालं लगेच जाऊन बघतात, नाही तर मिटवायच्या मागे लागतात, नाही मिटतोय लगेच. पण ती नवीन पुढे काही ना काही कमी टाकून बोलून मोकळे होत.
तर मामा आता आपण बघतोय कमिटीने तुम्हाला अध्यक्ष बनवलंय, जेवढे पण जॉकी आहेत, तर तुम्ही म्हणजे कशा प्रकारे सगळं हँडल करता? तुमच्यावर खूप मोठी म्हणजे जिम्मेदारी आहे.
जिम्मेदारी म्हणजे आता पोरांना नवीन पिढीला माहित होतं. आता जुन्या काळात माझ्याकडे ड्रायव्हर आहेत. पहिला आहे अं, कृष्णा कटेकर भंगारपाडाचा, तो बी जुना ड्रायव्हर आहे का. बा बारक्या सालवी काकाराचा, तो बी जुना ड्रायव्हर आहे. आणि एक मंग्या मगून पोरगा आहे, आहे थोडा पिदार आहे, तो बी जुना आहे का. असे आहेत हे ते कंपल्सरी हाकतात ना. जुने जे वयस्कर आहेत काही त्यांची नावं नाही माहिती, ते त्यांना काही आता ते हौसेमध्ये बसतात तर ते पहिलीच आहेत, ते सोडून बी दिले आता, आता कोणी नाही भेटत ते बी बसतात. तरी ड्रायव्हरला काही मला घेतला मध्ये तर मामा ते लोक तेवढं बोलतच नाही, काही करतच नाही. मी आपण तेवढं सांगतो ड्रायव्हरांना, मग ते तुझा आदर्श आहे आम्हाला, मग तू तू आमचा अध्यक्ष बन.
अध्यक्ष पण
तर बोलू बघा माझं नीट ऐकाल तर मी बनेन, नाही तर बोलू बघा मी या बसकडे पडत नाही, तुमच्यासाठी मी करतो. आतापर्यंत मला काही सपोर्ट बी चांगला केलाय आणि अध्यक्ष बनवलाय आणि त्याच्यासाठी आता एवढी मेहनत घेतली अध्यक्ष कमिटीने एवढे मोठे माझ्या जबाबदारी का तू तूच बन बघून बनलो मी. भरपूर असे ड्रायव्हर आहेत का ते भेटल्यानंतर काही जण पाया पडतात. असा तसा एक सूर्य ड्रायव्हर, हा तो सूर्य ड्रायव्हर आहे गोरपाचा, चांगला पोरगा आहे, चांगला म्हणजे आपल्या वरती बी गेलाय, भरपूर चांगल्या चांगल्या गाड्या बी हाकलतोय तो, नेहमी पाया पडतो.
शेवटी आता तुम्ही त्यांचे गुरु आहे, तुम्ही या जुन्या म्हणजे
दुसरा एक आमच्या पोरगा आहे तो एक पडतोय. तर असं जरा मनाला शांती बरी वाटतंय का कोणतरी आपल्याला गुरु मानतात.
गुरु मान
असे भरपूर ड्रायव्हर मानतात की कोणी घाई गडबडी असं फक्त आवाज देऊन निघून जातात. ते माझ्या विरुद्ध बसतात, तो मला कधी हरतो, मी त्याला हरतो. हे बैल क्षेत्र असं आहे का ज्याला शिकवलं त्याला आपण बसणं आहे, तर त्याची बी गाडी पोटपाणी आहे आणि त्याला बी गाडी हाकलायची रोजची, मला बी त्याची अपोजिट बसलाय तर मला बी रोजची गाडी हाकलायची, त्यांची शर्यत जमली तर आम्हाला एकमेकाला बसणं आहे.
गाडी हाकलायची.
हा त्यामुळे गुरु असं तरी तो आवाज देईल, मामा जरा व्यवस्थित, आपण बी त्याला आवाज आवाज देतो, कारण तो सामनेच चेला आहे आपला. ती बैलांच्या पुढे काहीच नाही. बैल पळाला तर ड्रायव्हर पळतो. ड्रायव्हरचं काम आहे पूर्णपणे सूट तुटलं हुशार बोलल्यापासून हाकलणं सूट तुटेपर्यंत, त्यामध्ये त्यांनी आरडाओरडा काही करायची नाही का आपलाच सामने भाऊ आहे, भाऊ बी आपलाच सामने आहे असं समजून झाला. बारका असो मोठा असो ड्रायव्हर तो बी आपला भाऊ आहे. नाही तो त्या गाडीचा मालक ना मी या गाडीचा मालक. आपला काम होता फक्त हाकलणीचा, तेवढा पार पारला आपण दोन फोटो पाहिजे तर काढले तर काढले, नाही तर नीट निघून जायचं. फक्त ड्रायव्हरला चिडवायचं नाही, पडका ओढून बादशाह आला हात वरती हातात बिसत यायचं नाही. हे कामं नाही ड्रायव्हर केली पाहिजेत, तेव्हा तर ड्रायव्हर टिकून राहील.
तर बघा मित्रांनो, आ- आपल्यासोबत होते ज्ञानी मामा, त्यांचा प्रवास आपण जाणून घेतला. आणि मित्रांनो, आपण बघतो ना की बैल पळतात पण त्याच्या मागे खरा हात असतो तो ड्रायव्हरांचा, कारण का ड्रायव्हर जशी गाडी हाकलणार तशी बैल पळणार. आपण प्रत्येक जण म्हणजे गाडी मालकाची मुलाखत घ्यायला जातो, पण त्याच्यात खरा हिस्सेदार असतो तो ड्रायव्हर. तर आज आपण बघितलं, आपल्यासोबत होते ज्ञानी मामा. ज्ञानी मामा, तुम्ही मोलाचा वेळ दिल्याबद्दल तुमचा आभार.
धन्यवाद.